न्याय व्यवस्थेमध्ये AI, artificial इंटेलिजन्सचा वापर सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे आता वकिलांना काम करणं खूप सोपं झालेलं आहे. एखाद्या प्रकरणामध्ये प्लेंट तयार करताना जर आपण AIला आपली रिक्वायरमेंट दिली, आपल्या फॅक्ट्स दिल्या, तर आपल्याला रेडी प्लेंट मिळते. अनेक प्रकारचे forms, applications, anticipatory bail, bail applications किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फॅमिली मॅटर्समधले प्लेंट, बिझनेसमधले प्लेंट, खरेदी खताचे प्लेंट्स, असे अनेक प्लेंट्स आपल्याला तिथे रेडी मिळायला लागले. आपण फक्त आपल्या फॅक्ट्स परफेक्ट दिल्या जायचे. AI खूप वास्ट झालेला आहे. AIमध्ये एकाच प्रकारचे अनेक केस लॉज पण आपल्याला उपलब्ध होत आहे आणि ड्राफ्टिंग पण उपलब्ध होत आहे. बऱ्याच वेळा काय होतं, वकील लोक फास्ट पिटिशन तयार करण्याकरता AIचा वापर घेतात. AI tools वापरला जातो, त्याचे फॉर्मेट वापरले जातात, तर ते ॲज it is कोर्टात प्रोड्यूस केले जात आहे. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती नागारत्ना आणि जॉयमल्या यांनी या प्रकारावर एक आपलं भाष्य दिलेलं आहे. असे प्रकरण ज्यावेळी त्यांच्या पुढे आले, AIने केलेले ड्राफ्ट त्यांच्या पुढे आले, तर असं त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे की AI तयार करताना त्या केसमधल्या फॅक्ट्स आणि ते AIने दिलेले फॅक्ट्स या वेगळ्या वेगळ्या असू शकतात, ते बघून घेतल्या पाहिजे. ज्यावेळेला हे पिटिशन न्यायमूर्ती नागारत्नांपुढे आलं होतं, त्यांनी बघितलं, त्यातले अनेक मुद्दे असे होते की ज्याशी त्या केसचे काही संबंधही नव्हता. सुप्रीम कोर्टात पण सूर्यकांत यांच्या निदर्शनास आलेले आहे. हा AIचा वापर चांगला आहे, पण वापर करताना AIने जे आपल्याला फॅक्ट्स दिलेले आहे ते आपल्या केसशी जुळता का नाही हे पाहिलं पाहिजे. AIमुळे काय होतं, आपण आपल्या तर फॅक्ट्स घेतो, पण त्यामध्ये जे काही ॲडिशनल काही गोष्टी दिलेल्या असतात त्या पण आपण टाकून ठेवतो. त्यामुळे ते पानाचं पिटिशन वाढतं, पिटिशनची हाईट वाढते, पानं वाढतात, अननेसेसरी ते फाईल मोठी होते, प्लिडिंग मोठं होतं. त्यामुळे आता AIच्या वापरावर सुप्रीम कोर्टाने देखील गंभीर दखल घेतलेली आहे. आणि आपणही वकील लोकांनी जर AIचा वापर करणार असेल तर आपल्या केसशी संदर्भात रिलेटेड तेवढाच फॅक्ट्स आपण वापराव्या, अनावश्यक फॅक्ट्स काढू नये, अननेसेसरी पानं वाढू नये, कोर्टाचं कामकाज वाढू नये. AIमुळे कोर्टाचं कामकाज, वकिलांचं कामकाज सोपं झालेलं आहे, पण आता AIच्या वापरावर भविष्यामध्ये निर्बंध येण्याची गरज आहे. तर जर आपल्याला टाळायचे असतील तर आपण AIमधून आपल्याला दिलेले सायटेशन्स ते आपल्या केसला लागू होता का नाही, किंवा आपण तयार केलेले AIच्या माध्यमातून प्लेंट जो तयार केलेला आहे, दावा तयार केलेला आहे, ॲप्लिकेशन जे तयार केलेलं आहे ते आपल्या पिटिशनप्रमाणे, आपल्या फॅक्ट्सप्रमाणे बरोबर आहे का नाही हे पाहून घेणे वकिलाची जबाबदारी आहे. धन्यवाद.